ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सावकार मादनाईकांचा मुंबईत भाजपमध्ये प्रवेश, मुख्यमंत्र्यांकडून स्वागत. माधवराव घाटगे ठरले किंगमेकर. भाजपचे नूतन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सावकार मादनाईक यांचा भाजप प्रवेश झाला. मुंबईतील भाजपच्या प्रदेश कार्यालयात आज 2 जुलै बुधवारी रोजी झालेल्या कार्यक्रमात श्री मादनाईक यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही विधानभवनात श्री मादनाईक यांचे स्वागत केले.
नूतन प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांनी पदभार स्वीकारल्यानंतर मादनाईक यांचा पहिलाच भाजप प्रवेश झाला. श्री मादनाईक यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावेत, भाजप त्यांना भविष्यात पाठबळ देण्याची भूमिका घेईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. प्रवेशानंतर सत्काराला उत्तर देताना श्री मादनाईक म्हणाले, गेली 25 वर्ष चळवळीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. भाजप प्रवेश करत असताना सत्तेच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांचे प्रश्न सुटू शकतात हे दाखवून देणार आहे. गुरुदत्त शुगरचे अध्यक्ष आणि कार्यकारी संचालक माधवराव घाटगे यांच्यामुळेच आपण भाजपमध्ये प्रवेश केला आहे. येणाऱ्या काळात भाजपची ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आहे, अशी ग्वाही त्यांनी दिली. मादनाईक यांनी 2 वेळा शिरोळ विधानसभा लढवली आहे. शिवाय जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद बांधकाम सभापतीपदी काम करताना सामाजिक कार्याच्या मिळालेल्या अनुभवाच्या जोरावर भाजपच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचून शेतकऱ्यांना सत्तेच्या माध्यमातून न्याय देण्यासाठी ते प्रयत्न करतील, अशी अपेक्षाही श्री घाटगे यांनी व्यक्त केली आहे. यावेळी खासदार धनंजय महाडिक, गुरुदत्त शुगरचे अध्यक्ष व कार्यकारी संचालक माधवराव घाटगे, आमदार राहुल आवाडे, आमदार अमल महाडिक, माजी आमदार सुरेश हाळवणकर, माजी जिल्हा अध्यक्ष ग्रामीण राजवर्धन नाईक निंबाळकर, कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, भाजपचे शिरोळ तालुका अध्यक्ष महेश देवताळे, माजी जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे, भाजप किसान मोर्चाचे राज्य सचिव भगवान काटे, जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष, जयसिंगपूरचे माजी उपनगराध्यक्ष शैलेश आडके, विजय मानगावे, मिलिंद साखरपे, सतीश शेखन्ना यांच्यासह भाजप पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून महेश पवार.